त्याच्या ID कुठे टाकतात तुला माहित आहे का कुठे?
हम्म.
तू पण येतेस गेम खेळायला?
नाही.
अरे ये.
चार्जिंग कुठे आहे फोनला?
चलो stream started. ID sending
अरे ऑनलाईन आलाय गडी.
659557 नाही 6595799 pass 9922. आवाज माझा कसा येतो आता? रिव्हर्ब होतोय का की ओके आहे सांगा जरा. आवाज माझा कसा येतो आता? कडक, टॉप लेवल. आता आवाज माझा व्यवस्थित झालेला आहे.
ओके.
इथे ते रूममध्ये टाका.
Room ID, room ID काय?
काय group टाकलं बघ ना.
Room ID,
अरे थांब जरा, आपला इथे हॉट सेलिंग पॉईंट आहे आता.
room ID हे टाकू का?
We stream started, restarted guys,
pass नको ना काय?
पासवर्ड पण आहे.
come on live.
Password
Okay चलो दन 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 दन. आत्ता कसं आहे सांगा. आत्ता विषय आहे काय भाई, आपला भाऊ आत्ता परत एकदा पॉवरमध्ये आलेला आहे. संपला विषय 100%.
आता काय करायचं?
कुठल्याही जॉईन होतं तुम्ही.
आता खोलणार भाऊ तुमचा.
नाही ना.
आत्ता बघा कशी कडकी स्ट्रीम करतो परत. कडकी कडकी बोलते.
कशात पण ॲड हो, आता काय नाही.
सांगा मला, कशात पण नको, आधी स्पेक्टेक्टरला राहा आणि मी चालू करायला जाईन ना तेव्हा कुठल्या तरी एका टीमला जा.
आता काय नको करू मी.
आता स्पेक्टेक्टरमध्ये जा, स्पेक्टॅकमध्ये जा, डबल क्लिक कर माझ्या बाजूला. हां इथे थांबून राहा, मी सांगितलं की जा. 5 लाईक आले भावानो, अरे एक नंबर. 5 लाईक नाही आलेत, 5 व्ह्यू आलेत.
सिंगल
लाईक करून टाका. मगाची स्ट्रीम वेगळी होती, आताची स्ट्रीम वेगळी आहे. इसी बात पे मैं करता हूँ शिरा पार्टी. फॅन जरा फास्ट कर, घर करून टाक, चल टॉप लेवलचा काम करून टाकूया आपण.
फास्ट चालू.
ते हे लाव.
हा असं खळखळ पण दिसतोय ना.
आत्ता आत्ता स्ट्रीम कशी अडकते मला पण बघू दे.
लावून तरी
लाईक करून टाकायचं पण. आज मी आलेलो आहे, तुमचा आवाज सगळ्यांचा येतोय ना, असू दे.
आवाज आला का?
फॅनचा एवढा बघा तुम्ही.
हे लावतो ना.
Where is remote?
AC लाव ना.
रिमोट कुठे आहे?
इझी रिमोट काय?
हा बघ, चिल करून टाक मग, फॅन बंद करून टाक.
चिल.
लाईक करून टाका भावानो, लाईक करून टाका.
एक वर ठेवून दे.
लाईक 70 लाईक पाहिजेत मला आता. आता काय मी ऐकत नाही, आता तुमचा भाव 4-5 मॅच पण खेळेल. लाईट आलाय म्हटल्यानंतर संपला विषय. मगातपासून जरा कॉन्फिडन्स डाऊन होता माझा.
शुभम शुभम
वाव, तुम्ही चिकन डिनर करा, मी शिरा डिनर करतोय. शिरा खातो मी, शिरा.
हा बघ पासवर्ड बघ. झाला का कनेक्ट?
होय.
आला ना?
हां.
येते काय रे मी पण त्याला काय
स्ट्रीमवर या, स्ट्रीमवर लाईक करो.
नसतो.
संडेला कॉन्टेस्ट आहे का भाऊ? उद्या नाही आहे स्टॉम भाई. मी प्लॅन करतोय काहीतरी मोठं. फ्रायडे, सॅटर्डे, संडे टुर्नामेंट असेल आपली जबरदस्त. 3 दिवस सलग 3-3 मॅचेस असतील आणि लास्टला ज्या ज्या टीमच्या सगळ्यात जास्त किल्स असतील ती विनर असेल. सो असं आपण टुर्नामेंट करतोय मोठीवाली एकदम. सो त्यासाठी जरा प्लॅनिंगला थोडा टाईम पाहिजे, पण तोपर्यंत कदाचित एक मी एक छोटा प्राईज पूलवाली ठेवेन, पण उद्या नाही जमणार. उद्या पण मी असं थोडा बिझी असेन. परसों से मैं फ्री हूँ. पण लाईक करा ना, लाईक करा ना भाई, असं नका करू भाई, लाईक करून टाका. असं मस्त करायचं येड्या, असं कुठं असतं काय? Join fast, join fast fast, starting in 2 minutes. Sharp sharp हा शब्द लय इम्पॉर्टंट आहे.
रिमोट तिथेच दिलं ना आता?
शिरा टॉप आहे रे, शिरा टॉप आहे.
माझं पोट भरलंय.
अरे येड्या,
पीसीचं बटन नाही चालू ना तुझं?
थांब थांब, तो बाहेरून घे.
55 आहे.
ते पॉवर बँक वरती ठेव. पॉवर बँक उचल तिथं आधी. मोबाईल इकडे पॉवर बँक.
लवकर ठेव. लवकर म्हणजे कसं लवकर? 56 प्लेअर आलेत. अरे भाई मी काय म्हणतोय, 56 प्लेअर आहेत म्हटल्यानंतर 56 लाईक तरी करा रे. हा
56 लाईक करणं जड आहे रे.
जड आहे काय? हलका आहे. 56 तर आहे. 56 किलोचा माणूस पण हलका असतो भाई. मी तुम्हाला सत्य सांगतो, सत्य कसं वजनदार आहे रे.
ह्याला पोर्ट भारी आहेत ना. ह्याला पोर्ट भारी आहेत मागे. एक, दोन,
लोकी बोल, लोकी बोलते सबको खोलते.
दोन HDMI आहेत, एक लॅन आहे.
नाही, एकच HDMI आहे.
ते अजून एक दिसते ना. ती DC आहे का HDMI आहे पण
लाईक करा रे. मी आता मगाशी बोलत होतो ना लाईक नको लाईक नको, कारण मगाशी स्ट्रीमला क्वालिटी पण डाऊन होती. आता नाही ना, आता क्वालिटी पण स्ट्रॉंग आहे म्हटल्यानंतर मी क्वालिटी लाईक्स मागणार ना भाई.
थंडा व्हायला विकत ठेवलाय मी.
आणखी करूया.
मला
काय
मला वाटते.
चलो let start the 3 ते 5 ठेव कॉन्टेस्ट.
तू पण आलास नाही? नाही झाले.
3 ते 5 म्हणजे 7:30च्या दरम्यान आहे.
काय लेवल लेवल लो आहे माझा.
संध्याकाळी नाही जमत रे भाऊ, म्हणजे मी बिझी असतो जरा.
आपण कॅम्पिंग करू, मारायला काय कॅम्पिंग करू.
मग रात्री जमू शकतं. ट्रेडिंगचे क्लासेस पण असतात ना, त्याच्यामुळे.
किती जाते? 12.
चलो मी स्टार्ट करतोय. 5. एक काम करू, कुठल्या तरी टीमच अरे आक्या 4 नंबरच्या टीमला जा.
आराम ना ऑरेंज.
4 नंबर टीम आपली ओळखीची आहे.
4 नंबर ना?
4 नंबर चौथ्याला. 5
किती?
4 3 2
ठीक आहे, दुसऱ्या मॅच दोन मॅच खेळायचे आहेत ना?
1. Done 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 done. Start preparation. ओम भगिनी भागोदरी ओम फट स्वाहा. म्हणा शिरा खालो फ्रेंड्स. खोट बोला, गाणी लावू नका, काय कुठली गाणी लावू नका. माझा वॉच टाइम लय इम्पॉर्टंट आहे मला,
कॉपीराईट कॉपीराईट.
कॉपीराईट बसेल. इव
असं पण असतं.
होय.
लगेच बस स्ट्रीम संपेपर्यंत कॉपीराईट बसेल. अरे भाई कसला फास आहे माहिती आहे काय? हे बघा एवढा फास आहे, लगेच लगेच तिथे दिसणार तुम्हाला.
जात नाही. तू हाय साठी कुठे?
ते हा जो करतोय त्याच्यावर युट्यूब बघू शकतो याच्यावर.
इंस्टाग्रामची स्टोरी हे करतोस ना तू? स्टोरी नाही स्टोरी,
हे
भारी आहे मग.
रील.
मला आवाज काय येत नाही,
मी काय करतो माहिती आहे, ह्याला मी पण अटॅच होतो. आजवर गेलो ना, 3 महिन्याच्या वर जातो. इथे रात्रीचा मी पण तेच करत असतो, 3 वाजेपर्यंत जागाच असतो. त्याआधी हा मोबाईल पण गेम खेळतो, त्या मोबाईलमध्ये खेळता ना, छोटी स्क्रीन आहे.
मला आवाज येत नाही.
नाही, लाईव्ह सुरू आहे.
लाईव्ह काय आहे तुझं त्या चॅनलचं नाव काय?
ट्रेडिंग बेस्टवर आहे ठीक आहे. सुशांत
सुशांत रसा टाक. Okay done. आता किसकी हिंमत आहे क्या भाई? हा आता स्ट्रीम आपली अडकू शकते काय?
ते जास्त जातात.
येड्या अडकू अडकू शकत नाही आता स्ट्रीम आपली. बघूया कोण विनर होतंय. लेजंड परत एकदा आलेला आहे. मगाशी लय वाईट पद्धतीने तुम्हाला सोलटवला नाही लेजंड दादा, खोलला नाही रे, असं खोलला नाही तुम्हाला, येऊन येऊन खोलला नाही. आता बघूया ती टीम आहे का परत. 8 नंबरची टीम. ओ my God, 8 नंबरची टीम परत एकदा आहे. बघा बाबा, बघून घ्या आपापलं. मी जर ओपन चॅलेंज देतोय, शनिवार आहे. 8 नंबरच्या टीमला तुम्ही मारून दाखवा. मी लोकेशन दाखवीन तुम्हाला 8 नंबरच्या टीमचं. दम असेल तर 8 नंबरच्या टीमला मारून दाखवा. तो पण एक शिरा दे ना इथं मला, शिरा खाऊ दे. शिरा शिरा आडच असतो भाई, लय भारी लागतोय, खाऊन बघ.
चलो, कोण कुठे उतरले जरा उतरू दे जरा, ते पण कूल डाऊन होऊ देत, मी पण जरा खातो नाही.
अनकाउंट.
सगळ्यांनी चिकन डिनर केलेला असेल, मी कोलंबी डिनर केला आहे बाय the way, कोलंबी आणि पापलेट डिनर.
होते गरम होते.
सो त्याच्यानंतर मी खातोय शिरा.
22 की 20 नको, थंडी वाटणार कसा पण. 24
जरा.
मस्त.
23, 24.
पाऊस पाऊस पण आला की आज ना संपला विषय.
बघूया आता कोण कुठे उतरतो. हे भारी आहे रे काहीतरी सर्फ बोर्ड.
सर्दी झाली पण तू.
पोचिंकीचा ना लय मोठा मॅटर होणार आहे, लय मोठा मॅटर होणार आहे पोचिंकीत.
लोडिंग चालू झालं.
लोड झालं.
अई ग, मी भावानो स्टार्टिंगला तर मला बघायचं की 8 नंबरची टीम कशा पद्धतीने खोलते, कारण 8 आणि 24 परत एकदा फाईट झाले.
बर्ड काय
ऐ ऐ
साधली बोल ना.
प्रफुलचा काय विषय भाई, लेजंडच्याच बाजूला. घे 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 खेळा. लेजंड दादाने इकडे सोलटवायला प्रयत्न केलेला आहे परत एकदा, बघूया. ओ हो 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 हो, अरेसनी नियॉनला पूर्णपणे समाप्त केलेला आहे, समाप्त केलेलं आहे. कसं समजेल?
ते पण.